बोट धरून बापाचे जो चालला राजनीतीची वाट, बोट धरून बापाचे चालला राजनीतीची वाट, खुर्चीसमोर दिसताच त्याने सोडला बापाचा हात, खुर्चीसमोर दिसताच त्याने सोडला बापाचा हात. बापाच्या कट्टर वैऱ्यांशी त्यांनी केली हात मिळवणी, बापाच्या कट्टर वैऱ्यांशी त्यांनी केली हात मिळवणी, धर्म तत्वनिष्ठा उचलून ठेवल्या वळचणी. तो वेडा झाला म्हणून तुम्ही मात्र होऊ नका, तो वेडा झाला म्हणून तुम्ही मात्र होऊ नका. जागे व्हा मित्रांनो, राष्ट्रहितासाठीच आपले मत टाका. राष्ट्राची होणारी प्रगती डोळे उघडून बघा, राष्ट्राची होणारी प्रगती डोळे उघडून बघा. बिनडोकांच्या शब्दांवर विश्वास ठेवू नका, बिनडोकांच्या शब्दावर विश्वास ठेवू नका. राष्ट्र उत्थानासाठी ज्यांनी केले सर्वस्व अर्पण, राष्ट्र उत्थानासाठी ज्यांनी केले सर्वस्व अर्पण, राष्ट्रहितासाठी ज्यांचा जीवनाचा क्षणक्षण, राष्ट्रहितासाठी ज्यांचा जीवनाचा क्षणक्षण. स्वतःच्या धर्माला स्वतःहून हरवू नका, स्वतःच्या धर्माला स्वतःहून हरवू नका. जागे व्हा मित्रांनो, धर्मरक्षेसाठीच आपले मत टाका. जागे व्हा मित्रांनो, धर्मरक्षेसाठीच आपले मत टाका. ज्यांनी कोविडच्या काळात घरोघरी अन्न पोचवले, ज्यांनी कोविडच्या काळात घरोघरी अन्न पोचवले, सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानाला गप्प केले, सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानाला गप्प केले, कोविडचे वॅक्सिन बनवून असंख्य प्राण वाचवले, अख्ख्या विश्वात भारताला उच्चस्थानी बसवले, अख्ख्या विश्वात भारताला उच्चस्थानी बसवले. आपल्या देशाची सुरक्षा तुम्ही धोक्यात आणू नका, आपल्या देशाची सुरक्षा तुम्ही धोक्यात आणू नका. जागे व्हा मित्रांनो, देशाच्या सुरक्षेसाठीच आपले मत टाका, देशाच्या सुरक्षेसाठीच आपले मत टाका. ज्यांच्या हातात देश सुरक्षित त्यांनाच मत द्या, ज्यांच्या हातात देश सुरक्षित त्यांनाच मत द्या, ज्यांच्या हातात धर्म सुरक्षित त्यांनाच मत द्या. जे करीत आहे राष्ट्र विकसित त्यांनाच मत द्या, त्यांनाच मत द्या. जय शिवाजी, जय भवानी, जय हिंद.